नमस्कार, मीनाताई किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. उपयुक्त किचन टिप्स खास गृहिणींसाठी. पावसाळ्यात स्वयंपाकघर नेहमीप्रमाणे स्वच्छ ठेवता, पण तरीही कुबट वास येतो, माशा चिलटं फिरतात, किचनमध्ये दुर्गंधी चिकटपणा राहतो. त्यामुळे घर स्वच्छ दिसत नाही. अन्नकण पडल्यामुळे मुंग्या झुरळही येतात. याशिवाय खाद्यपदार्थ नरमही पडतात. अशा वेळी सोप्या क्लिनिंग टिप्स फायदेशीर ठरू शकतात. नंबर 1, साबणाऐवजी लिक्विड डिशवॉशचा वापर. आपण किचनमध्ये भांडी धुण्यासाठी शक्यतो डिशवॉश बारचा वापर करतो. इतर वेळी साबणाचा वापर करावा, परंतु पावसाळ्यात हवेतील आर्द्रता आणि ओलाव्यामुळे साबण ओला राहतो आणि हळूहळू पाण्यात विरघळतो. विरघळलेला साबण लवकर संपतो आणि वास वेगळाच येतो. अशा परिस्थितीत डिशवॉश बारपेक्षा लिक्विड डिशवॉश वापरणे हे केव्हाही चांगले. नंबर 2, पावसाळ्यात स्वच्छता राखणे गरजेचे. घरात किचनमध्ये छोटे मोठे किडे आणि येण्याची शक्यता असते. वातावरणातील बदलामुळे हे जीवजंतू घराचा आसरा घेतात. यासाठीच किचन घरामध्ये पेस्ट कंट्रोल करून घ्या किंवा नैसर्गिक तेल वापरावे, जसे लव्हेंडर, पेपरमिंट, निलगिरी. किचनच्या ट्रॉली आणि कपाट आठवड्यातून स्वच्छ करा. यामुळे झुरळे, मुंग्या, कुबटवास नष्ट होतो. नंबर 3, पावसाळ्यात कापडाऐवजी वाईपचा वापर करा. स्वयंपाकघरात भांडीपासून ते फरशी पुसण्यापर्यंत अनेक कपडे वापरले जातात. या दिवसात ते स्वच्छ करणे, वाळवणे खूप कठीण असते. अशावेळी किचनमध्ये कापडाच्या ऐवजी वाईपचा वापर करावा, म्हणजे साफसफाई होते आणि कुबट वासही नाही येत. धुताना कोणताही त्रास होणार नाही. नंबर 4, पावसाळ्यात इलेक्ट्रॉनिक वस्तूचा वापर. वेळ वाचवण्यासाठी स्वयंपाकघरात आपण अनेक इलेक्ट्रॉनिक साधने वापरतो. मिक्सर, फ्रीज, वॉशिंग मशीन, काही महिलांकडे dishwasher, water purifier, oven, fan इत्यादी अनेक वस्तू किचनमध्ये असतात. मात्र लक्षात ठेवा, पावसाळ्याआधी या सर्व वस्तू, केबल सुरक्षित आहे का ते आधी तपासून घ्या, कारण जिकडे तिकडे पाणी असल्याने ओला हात वस्तूंना लागल्यामुळे शॉकची शक्यता वाढते. नंबर 5, किचनमध्ये वायपरचा वापर. भांडी धुतल्यानंतर सिंकच्या आजूबाजूला आणि स्लॅबमध्ये पाणी असते, जे पावसाच्या ओलाव्यामुळे लगेच सुकत नाही. त्यामुळे किचनमध्ये घाण व जंतू पसरण्याची भीती असते. अशावेळी कापडाच्या ऐवजी छोटे वायपर वापरून ते पाणी स्वच्छ करून घ्यावे. नंबर 6, पावसाळ्यात आपण फ्रीजची देखील स्वच्छता करायला हवी. तसेच फ्रीजमध्ये जास्त शिळे अन्न ठेवू नये. यामुळे फ्रीजमध्ये जंतू होतात. फ्रीजचा बाहेरचा भाग कॉलिन किंवा लिंबू पाण्याने स्वच्छ करून घ्यावे. आतील भाग कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून घ्या. नंबर 7, पावसाळ्याच्या काळात सर्व प्रकारच्या भाज्या व फळे स्वच्छ धुवून घ्यावीत. फळभाज्या स्वच्छ धुतल्या नाहीत तर पोटाचे विकार होण्याची शक्यता वाढीला लागते. नंबर 8, आपल्या दररोजच्या जेवणात मसाल्याचा वापर करत असतो, काही कधी कधीच वापरतो, त्यासाठी काळजी घ्यावी. आठवड्यातून एकदा डब्बा स्वच्छ करावा. मसाल्याला ओल लागणार नाही आणि डब्बा कधीही गॅस किंवा मायक्रोवेव्हजवळ ठेवू नका. यामुळे उष्णतेने किंवा वाफेमुळे डब्याला ओल लागू शकते. नंबर 9, मीठ आणि साखरेच्या डब्यात थोडे तांदूळ कापडात बांधून टाकावेत. त्यामुळे तांदूळ ओलावा शोषून घेऊन पाणी सुटत नाही. नंबर 10, पावसाळ्यात किचनमधील चण्याचे पीठ, रवा, मैदा, वेगवेगळे मसाले, पावडर इत्यादी खराब होण्याची शक्यता असते. त्यासाठी तमालपत्र किंवा मोठी वेलची मैदा व चण्याच्या पिठाच्या डब्यात ठेवून झाकण व्यवस्थित लावून घ्यावे. नंबर 11, पावसाळ्याच्या दिवसात तिखट तेलकट पदार्थ खाण्याचा मोह होतोच, मात्र मसाल्याच्या पदार्थापासून पावसाळ्यात शक्यतो दूर राहावे. विशेषतः या दिवसात हलके जेवण घ्यावे. हलके जेवण पचण्यास सोपे असते. नंबर 12, या दिवसात बूट, मोजे आणि रेनकोट जास्त वेळ ओले अंगावर राहू देऊ नका. यामुळे इन्फेक्शन होण्याची दाट शक्यता असते. नंबर 13, घरातील बेसिन आणि सिंक नेहमी या दिवसात स्वच्छ ठेवावे. व्हिनेगर आणि बेकिंग सोड्याने देखील धुवू शकता. यानंतर कोरड्या कापडाने चांगले पुसून टाका. नंबर 14, पावसाळ्यात आपण खाद्यपदार्थ हवाबंद डब्यामध्ये ठेवावे. बिस्किटे आणि स्नॅक्स असोत की कॉफीसाठी हवाबंद कंटेनरचा वापर करावा. काहीही वापरल्यानंतर लगेच झाकण घट्ट बंद करून ठेवावे, जेणेकरून त्यात सामग्री ओलावा शोषून खराब होणार नाही. नंबर 15, पावसाळ्यात सुगंधाचा वापर करून स्वयंपाकघरातील ओलसरपणामुळे दुर्गंधी येते, तेव्हा तुम्ही रूम फ्रेशनर, परफ्यूम वापरू शकता. यामुळे दुर्गंधी झटकन दूर होईल. नंबर 16, घराचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. छतावर टायरमध्ये पाणी साचू देऊ नये. तसेच शक्यतो फवारणी करून घ्यावी. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मनापासून आभार. व्हिडिओतील टिप्स माहिती आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट करा. तसेच चॅनलवरती नवीन असल्यास meenatai kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.